नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण गेल्या वर्षी झालेली जी पोलीस भरती होती दोन हजार चोवीसमध्ये, त्या भरतीत विचारलेले जी केचे प्रश्न पाहणार आहोत. सोबतच आपण संबंधित फॅक्ट देखील कव्हर करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, ग्लुकोमा हा रोग कोणत्या अवयवास होतो? ग्लुकोमा हा रोग कोणत्या अवयवास होतो? तर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, डोळे. आता ग्लुकोमा यालाच मराठीमध्ये काचबिंदू असं म्हटलं जातं. ठीक आहे, काचबिंदू हा जो आजार आहे तो काय असतो तर आपला डोळा आणि आपला मेंदू या दोघांना जी आपली नर्व जोडते, म्हणजे नस जी जोडते ती नस डॅमेज होते, यामुळे हा आजार होतो. या आजारामध्ये हळूहळू आपली दृष्टी कमी होत जाते व शेवटी पूर्णपणे अंधत्व येते. अशा प्रकारचा हा आजार असतो ग्लुकोमा किंवा काचबिंदू. त्यानंतर या ठिकाणी ऑप्शन आहे मेंदू. तर मेंदूचा आजार विचारला तो परीक्षेमध्ये तो म्हणजे अल्झायमर. ठीक आहे, अल्झायमर हा बऱ्याच वेळेला विचारलेला आहे. सोबतच पार्किन्सन आणि स्ट्रोक लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, मेंदूचे आजार अल्झायमर, पार्किन्सन आणि स्ट्रोक किंवा ब्रेन स्ट्रोक. ठीक आहे, कानाचा एक आजार विचारलेला आहे, खूप कमी विचारलेला आहे पण विचारला जाऊ शकतो, तो म्हणजे मेनियर. ठीक आहे, मेनियर नावाचा आजार आहे. हाडांचा आजार कोणता आहे? मुडदूस, जो ड जीवनसत्व अभावी होतो, हा खूप वेळा विचारलेला आजार आहे मुडदूस नावाचा. ठीक आहे, ग्लुकोमा हा रोग डोळ्यांशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय कुठे आहे? कुठे आहे? हेग या ठिकाणी, नेदरलँड देशामध्ये. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय हेगमध्ये आहे. त्याची स्थापना विचारली जाते, एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये या आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना झाली हेग या ठिकाणी. ठीक आहे, याचं कार्य काय? आंतरराष्ट्रीय तंटे किंवा विवाद सोडवणे. सध्याचे अध्यक्ष विचारले तर यू जी इवासावा उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, यू जी इवासावा. आता या ठिकाणी नेदरलँडमध्ये आहे हेग हे शहर, तर नेदरलँडबद्दल थोडीशी माहिती ठेवायची आहे. युरोप खंडामधील देश आहे, चलन आहे युरो. या देशाला हॉलंड देखील म्हटलं जातं. प्रश्न विचारला जाऊ शकतो, नेदरलँड किंवा हॉलंड या देशा कोणत्या देशाला हॉलंड असं म्हटलं जातं? तर नेदरलँड या देशाला. राजधानी आहे एम्स्टरडम. ठीक आहे, आणि या ठिकाणी राजेशाही आहे, नेदरलँडमध्ये राजेशाही आहे. सध्याचा राजा आहे विलियम अलेक्झांडर. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? रायगड जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक डी उत्तर असणार आहे, रायगड जिल्हा, धरमतरची खाडी. ठीक आहे. तर खाडी म्हणजे काय? तर नदीचा तो भाग जो समुद्राला भरती आल्यावर समुद्राच्या पाण्याने व्यापतो. म्हणजेच ही नदी आहे, या ठिकाणी समुद्र आहे, तर समुद्राला भरती आल्यावर जिथपर्यंत हे पाणी जातं समुद्राचं, तो भाग खाडी म्हणून ओळखला जातो. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, तंबाखूमध्ये कोणते धोकादायक रसायन असते? कोणते? निकोटीन नावाचे. पर्याय क्रमांक बी निकोटीन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. खूप वेळा विचारलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे. आता तंबाखूमध्ये निकोटीन व्यतिरिक्त tar, carbon monoxide, benzene, arsenic व शिसे यांसारखे अनेक विषारी पदार्थ असतात. ठीक आहे. जर निकोटीन व्यतिरिक्त या पर्याय या पदार्थांपैकी एखादा पर्याय आला तर उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. ठीक आहे. Tar, carbon monoxide, benzene, arsenic व शिसे. आता या ठिकाणी तंबाखू विरोधी दिन गेल्या वर्षी खूप जिल्ह्यामध्ये रिपीट झालेला आहे. तर एकतीस मे हा जो दिवस आहे तो जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो, एकतीस मे. ठीक आहे. गेल्या वर्षी खूप जिल्ह्यामध्ये रिपीट झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, वस्तू व सेवा कराशी किंवा जी एस टीशी संबंधित घटना दुरुस्ती कोणती आहे? कोणती आहे? तर एकशे एकवी घटना दुरुस्ती जी आहे ती जी एस टी संबंधित घटना दुरुस्ती आहे. याच घटना दुरुस्ती अन्वये भारतामध्ये जी एस टीची सुरुवात करण्यात आलेली आहे. आता भारतामध्ये जी एस टी केव्हा लागू झाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा, एक जुलै दोन हजार सतरापासून आपल्या भारतामध्ये जी एस टी हा कर प्रकार लागू झालेला आहे. अलीकडेच केंद्र सरकारने जी एस टीमधील बारा टक्के व अठ्ठावीस टक्केचे स्लॅब वगळून टाकलेले आहेत किंवा काढून टाकलेले आहेत. प्रश्न विचारला जाणार आहे हा. ठीक आहे. किती टक्केचे स्लॅब काढलेले आहेत? बारा आणि अठ्ठावीस टक्केचे. आता शिल्लक राहिलेले स्लॅब कोणते आहेत? तर पाच टक्के व अठरा टक्के. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? कोणत्या वर्षी लागू झालेला आहे? दोन हजार पाचमध्ये. ठीक आहे. आर टी आय अधिनियम म्हटलं जातं याला. ठीक आहे. दोन हजार पाचला हा कायदा आला होता. जर प्रश्न विचारला आर टी आय आला तेव्हा पंतप्रधान व राष्ट्रपती कोण होते? तर बघा, पंतप्रधान होते मनमोहन सिंग. ठीक आहे. आणि राष्ट्रपती होते अब्दुल कलाम. ठीक आहे. या कायद्यामध्ये तीस दिवसाच्या आत संबंधित अधिकाऱ्याला अपील करणाऱ्या व्यक्तीस माहिती देणे आवश्यक असते. ठीक आहे. कमीत कमी तीस दिवसामध्ये माहिती द्यावी लागते संबंधित अधिकाऱ्याला. कोणाला? तर अपील करणाऱ्या व्यक्तीला.
त्यानंतर प्रश्न आहे, लक्षद्वीप बेटे कोठे आहेत? कोठे आहेत? अरबी समुद्रामध्ये आहेत. पर्याय क्रमांक बी उत्तर असणार आहे. तर जर अंदमान निकोबार बेटे विचारली असती तर बंगालचा उपसागर उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी प्रशांत महासागर आहे, ऑप्शन ए. प्रशांत महासागर यालाच पॅसिफिक महासागर देखील म्हटलं जातं किंवा पॅसिफिक ओशन देखील म्हटलं जातं इंग्रजीमध्ये. ठीक आहे. हा जगातील सर्वात मोठा महासागर आहे. हा प्रश्न विचारलेला आहे, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? तर प्रशांत महासागर किंवा पॅसिफिक महासागर. आता जगातील सर्वात मोठी गर्ता किंवा खोल गर्ता जी आहे ती याच समुद्रामध्ये आहे, पॅसिफिक महासागरामध्येच आहे. ठीक आहे. गर्तेचं नाव काय आहे? तर मरियाना, मरियाना गर्ता आहे, जी जगातील सर्वात खोल गर्ता आहे. ती पॅसिफिक महासागरामध्ये आहे. तिची खोली किती आहे? अकरा किलोमीटर. ठीक आहे, अकरा किलोमीटर खोल आहे ही गर्ता आणि जगातील सर्वात खोल गर्ता आहे पॅसिफिक महासागरात आहे. दुसऱ्या क्रमांकाची जगातील सर्वात खोल गर्ता तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्यानंतर प्रश्न आहे, जिल्हा नियोजन समितीचे सचिव कोण असतात? कोण असतात? जिल्हाधिकारी. पर्याय क्रमांक बी जिल्हाधिकारी हे योग्य उत्तर असणार आहे. जिल्हा नियोजन समितीचे सचिव असतात जिल्हाधिकारी, अध्यक्ष असतात जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मुख्य कार्यकारी अधिकारी हे सदस्य असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया ग्रंथाचे लेखक कोण आहेत? कोण आहेत? नेहरू. ठीक आहे, पंडित नेहरू हे डिस्कवरी ऑफ इंडिया ग्रंथाचे लेखक आहेत. त्यांनी हा जो ग्रंथ आहे तो पूर्वीच्या अहमदनगर किल्ला कोर्टा किल्लामध्ये जेल किल्ला जेलमध्ये होत होते तेव्हा लिहिला होता. ठीक आहे. या पुस्तकाला भारताचा शोध असं देखील म्हटलं जातं. आता पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. ठीक आहे, पहिले पंतप्रधान होते. या ठिकाणी गांधीजी आहेत ऑप्शनमध्ये. यांनी बघा जे पुस्तक लिहिले आहे त्यापैकी लिहिलेले पुस्तक आहे माझे सत्याचे प्रयोग, हे खूप वेळा परीक्षेत विचारलेलं आहे. याच पुस्तकाला इंग्रजीत म्हटलं तर बघा the story of my experiments with truth. ठीक आहे, माझे सत्याचे प्रयोग. त्यानंतर हिंद स्वराज हे देखील गांधीजीचं पुस्तक महत्त्वाचं आहे. या ठिकाणी वल्लभभाई पटेल बघा भारताचे लोहपुरुष किंवा फौलादी पुरुष म्हणून ओळखले जातात. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपल्या भारतीय घटनेचे संविधान सभेचे शे हे होते, अध्यक्ष होते. ठीक आहे. त्यांनी इंडिया डिवायडेड आणि चंपारण्यामध्ये सत्याग्रह हे पुस्तक लिहिलेले आहेत. या व्यतिरिक्त अनेक पुस्तक लिहिलेले आहेत, परंतु हे जे दोन पुस्तक आहेत ते परीक्षेत विचारलेले आहेत एक दोन वेळा. ठीक आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दफ्तर कोण सांभाळतो? कोण सांभाळतो? तलाठी. ग्रामस्तरावरील सांभाळतो तलाठी, तालुका स्तरावरील सांभाळतो तहसीलदार, जिल्हा स्तरावरील सांभाळतो जिल्हाधिकारी. तलाठीच्या कार्यालयास काय म्हटले जाते? हा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे परीक्षेत, तर उत्तर द्यायचे कमेंट करून तलाठीच्या कार्यालयास काय म्हटलं जातं. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बेट लातूर जिल्ह्यामध्ये आढळून येते? लातूर जिल्ह्यात गेल्या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. हत्ती बेट उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, हत्ती बेट हे लातूर जिल्ह्यातील बेट आहे. त्यानंतर प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? कोठे झालेला आहे? शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे. कधी झालेला आहे? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. ठीक आहे, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन कधी झालं विचारलं तर बघा तीन एप्रिल तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालेलं आहे. कुठे झालं तर रायगडावर. रायगडावरच त्यांची समाधी आहे. या ठिकाणी राजगड आहे बघा, याच्यावर एक मोस्टली रिपीटेड प्रश्न आहे, तो म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? तर राजगड. ठीक आहे, पुरंदर हा किल्ला देखील महत्त्वाचा आहे. याच्यावर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला होता चौदा मे सोळाशे सत्तावन्नमध्ये. ठीक आहे, चौदा मे सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर झाला व अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदमध्ये त्यांचं निधन वडू तुळापूर पुणे जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, मराठवाड्यातील कोणत्या शहराला दक्षिणेतील काशी म्हणून ओळखलं जातं? कोणत्या? पैठण या शहराला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हे स्थळ आहे पैठण नावाचं, त्याला दक्षिणेतील काशी म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या साहित्यिकाचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो? खूप वेळा विचारलेला हा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. आता विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज, परंतु यांचं मूळ नाव काहीतरी वेगळंच होतं. कोणतं होतं तर बघा गजानन रंगनाथ शिरवाडकर. ठीक आहे, गजानन रंगनाथ शिरवाडकर असं कुसुमाग्रज यांचं मूळ नाव होतं. ठीक आहे, परंतु त्यांचे काका वामन शिरवाडकर यांनी त्यांना दत्तक घेतल्यावर त्यांचं नाव बदलण्यात आलं आणि पुढे त्यांचं नाव झालं विष्णू वामन शिरवाडकर. जर प्रश्न विचारला कुसुमाग्रज यांचे आधीचे नाव काय होते तर लक्षात ठेवायचं आहे गजानन रंगनाथ शिरवाडकर. यांचा जन्म झाला होता सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बाराला. ठीक आहे, सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारामध्ये पुणे या ठिकाणी झाला होता जन्म. सत्तावीस फेबला झाला म्हणून हा जो दिवस आहे तो मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये, सत्तावीस फेब्रुवारी. ठीक आहे, आता या ठिकाणी गोविंदाग्रज आहेत बघा ऑप्शनमध्ये, तर गोविंदाग्रज हे कोणाचं टोपण नाव आहे? राम गणेश गडकरी. ठीक आहे, राम गणेश गडकरी. वि स खांडेकर म्हणजेच विष्णू सखाराम खांडेकर. त्यानंतर प्रश्न आहे पुणे येथील शनिवार वाडा कोणी बांधला? कोणी बांधलेला आहे? बाजीराव पेशवे यांनी बांधलेला आहे. ठीक आहे, पेशवे उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रपती महोदया कोणत्या राज्याच्या आहेत? कोणत्या राज्याच्या आहेत? तर ओडिसा. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी ओडिसा उत्तर असणार आहे. भारताच्या राष्ट्रपती महोदया ओडिसा या राज्यातून बिलॉंग करतात. भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू? पंधराव्या. ठीक आहे, या ठिकाणी द्रौपदी मुर्मू या सध्या भारताच्या राष्ट्रपती आहेत, पंधराव्या राष्ट्रपती आहेत. ठीक आहे, दुसऱ्या महिला राष्ट्रपती कोण? तर द्रौपदी मुर्मू. पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती कोण? तर द्रौपदी मुर्मू. कोणती जात आहे त्यांची किंवा जमात आहे? तर संथाल. ठीक आहे, संथाल या आदिवासी जमातीतून त्या बिलॉंग करतात. जर विचारलं तर लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण या ठिकाणी चाळीस ते पन्नास प्रश्न तुमचे या व्हिडिओमधून कव्हर करून घेतलेले आहेत, जे येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत आणि आपण सुरू केलेल्या या सिरीजमधून बरेचसे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत रिपीट झालेले दिसतील. त्यामुळे दररोजचे व्हिडिओ आपले पाहायचे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचे. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.